नव्हतं. फुले पण चांगले, त्यांनी पण बायकोला खंबीरपणे उभी केली.
हो. उभी केली.
किती ते दो एक साडी घालून एक साडी पिशवीत घालून न्यायचे का मला जरी केलं तर माझी पुढची पिढी तर शिकेल ना.
हो.
हो.
हम्म.
मग आतमध्ये जाऊन त्या साडी बदलायच्या, दगडी मारायचे, गवऱ्या शेर मारायचे.
हम्म. शेण मारायचे.
खूप त्यांनी त्रास काढला. त्यांना मूलबाळ नव्हतं, पण दुसऱ्यांच्या मुलांना मुलींना खूप त्यांनी प्रेम दिलं.
तसंच सिंधुताई सपकाळ बी.
हम्म. हा,
हा हा.
सिंधुताईचं पण तसंच आहे.
त्यांनी पण खूप
सिंधुताई सपकाळ बी तसं.
हो हो.
मुलांसाठी केलं खूपच.
त्यांनी बी खूप केलं मुलींसाठी.
हा हा, त्या त्या आश्रम मध्ये राहत होत्या.
सिंधुबाई सपकाळ.
हो.
आश्रम मध्ये हे आपलं काय यायचं
गोठ्यामध्ये
हा.
गोठ्यामध्ये आपलं लग्न
मसन काय मोठीमध्ये त्या
मसनवटे पण राहिल्यात.
लग्न आपण प्रेताच्या ह्याच्यात राहिले.
अं, प्रेताच्या याच्यावर भाकरी शेकून खाल्ली होती त्यांनी.
शेकून खाल्ली त्यांनी.
हा, सांगते ना, त्यांची
हो.
मग
एकदा टीव्हीला पण भाषण ऐकलं मी.
हो ना.
खूप व्हिडिओ आहे त्यांचे, खूप व्हिडिओ आहेत.
खूप त्यांचे मिस्टर असे जवानी ते त्यांना खूप मारायचे.
खूप मारायचे.
गरोदर असली होती तेव्हा तिला मारायचे.
आणि खूप मोठा होता तो, त्यांचा नवरा खूप वयानं पण खूप मोठा होता.
हा, आणि ती लय छान होती दिसायला पण.
सगळ्या मुली मुली जमा केल्या होत्या त्यांनी सगळ्या.
हं.
हो.
पण ती ती मुल तिने मुलं सांभाळली, ते वकील कलेक्टर झाले.
हो सगळे.
हा, मग तिला खूप हा
त्यांची मुलगी प्राध्यापिका आहे पुण्याला. हम्म.
पण ते अजून नाव चालतंय ना बापा त्यांचं.
नाव चालतंय ना.
मग सिंधुताई सपकाळ तर.
मग आता जळगावला कार्यक्रम केलता.
आता वारली ना ती, वारली ना मध्ये आहे ना,
हो.
आता मग जळगावला कार्यक्रम होता ना त्यांचा.
वारली. हा,
हम्म.
यावल कोणता ते गावाला ठेवलं होतं बघ.
अशा काही बायांची नावं निघतात चांगली,
चांगल्या लोकांचे नाव
चांगले लोकांची चांगलीच नावं निघतात.
हा
तसंच आता हे आता उद्या संमेलन आहे रमाबाईचं,
अरे रमाई आमचे, तिने बी किती दुःख काढलं.
हा रमाताई रमाईनं बी खूप हे केलं.
रमाबाई आंबेडकर.
हा, तिची मुलं वारले, पण तिने मिस्टरांना खूप शिकवलं.
पण ते तिनं कष्ट काढले म्हणून बाबासाहेब तिकडे शिकले.
हा, गाठीला पैसा लावून लावून हा ठेवलं.
हो. लावून लावून
गो इष्टूचे पिन विकायचे मग भावांना घेऊन.
हा हा ना ना जाणीव
आईची पहिली गरिबीच होती, तिला गरिबीची जाण होतीच.
जाण होती.
होती.
हा, मग नंतर सासरे वारले, मग खूप त्यांनी पण बाबासाहेबांचं शिक्षण बंद नाही केलं.
बंद नाही केलं.
त्यांना सांगत पण नसं का मला बरं नाही. मग मुलं आजारी पडले
त्या कि- किती ब- बरं नाही राहायचं त्यांना पण त्या सांगत नाही होत्या.
नव्हत्या सांगत. शेवटी शेवटी बाबासाहेबांना चांगल्या याच्यात आले आणि त्यांना आजार लागला.
हो.
ते आधी काढलेले कष्ट ते नंतर शरीर त्यांचं हे होत गेलं, खूपच
खूपच हे होत गेलं,
झिजलं ना, झिजलं ते
झिजलं.
झिजलं. आणि मग त्यांना एकदमच आजार पडले ते खूपच.
शरीर.
रमा आई आजारी पडले खूपच. तरी बाबासाहेबांना म्हणायचं धीर द्यायचं, हा मरेपर्यंत धीर द्यायचं.
हम्म हम्म. मरेपर्यंत गेलं.
हम्म. आणि लय एकोणतीस का तीस वयात वारले आहे ना रमाबाई, सदोतीस वर्षात वारले.
सदतीस का तरी.
हम्म लय.
पहिले लहानपणी लग्न झालं ना, आई वडील वारले, मामांच्या घरी होते धोत्रे मामा.
हा तेच तर.
हम्म.
आणि कोण होते त्यांचे चुलते का काका होते ना.
अं, ते धोत्रे
मग ते भायखळ्याला त्यांचं लग्न झालं,
हा.
वलंगकर काका होते आणि धोत्रे मामा होते.
भायखळ्याला. हा, धोत्रे मामा होते, भायखळ्यामध्ये त्यांचं लग्न झालं. मी पण भायखळ्याला राहायला होते,
हा.
हा
हा.
माझं लग्न पण भायखळ्याला झालं.
हा का.
हा, माझं लग्न इथं मा राणीबागच्या बाजूलाच होतं माझं घर.
आम्ही मागच्या वर्षी गेलो होतो. हा, भायखळ्याला.
हा, तर माझी नणंद मिनन सांगायच्या ना का इथेच बाबासाहेबांचं लग्न झालं.
आम्ही इकडचेच ना.
माझ्या सासूनी पण पाहिलं आमच्या बाबासाहेबांना आपल्या.
हा.
मग ते असे भाषणं व्हायचे ना, तर बाया उभ्या राहायच्या गर्दी.
हा
दादरला.
गर्दी राहायची ना.
हा, आणि रमाबाई तर लई लहान होती.
ती पोरं होती, पण मग ती जो कामाची जेवढे हिला पुढं काय.
बाबासाहेब सोळा वर्षाचे का पंधरा वर्षाचे होते तेव्हा त्यांचं लग्न झालंय ना ताई?
रमाबाई अं, सात सात का आठ नऊ वर्षाची होती, आठ वर्षाची, नऊ नऊ वर्ष लागलेला.
नऊ वर्षाची होती रमाई. मच्छी मार्केट लोक यायच्या आधी त्यांचं लग्न लागलं.
चल आलो मी.